नमस्कार, SM star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कवठेमहांकाळ तालुक्यातील आरेवाडी केरेवाडी भागात 3.5 लाख रुपये किमतीच्या सोन्या चांदीच्या ऐवजावर पारध्यांचा डल्ला. तर कवठेमहांकाळ पोलिसांनी 12 तासात 4 आरोपी केले जेरबंद. या प्रकरणी न्यायालयाने आरोपींना सुनावली 2 तारखेपर्यंत पोलीस कोठडी. कवठेमहांकाळ तालुक्यातील केरेवाडी आरेवाडी सीमेलगत आरेवाडी गावचे दत्तू शिवाजी कोळेकर हे रात्री 11:30च्या दरम्यान कुत्रे का भुंकते याचा कानोसा घेण्यासाठी घराबाहेर आले असता त्यांना 10 ते 12 तोंडावर कपडा बांधलेल्या अनोळखी पारध्यांनी गराडा घालून दोघांनी काठीने मारहाण करत घराशेजारील बाबळीच्या झाडाला घट्ट बांधून घरातील तिजोरी कपाट तोडून घरातील सर्व सामान उचकटून अस्ताव्यस्त करून पत्नी हिराबाई दत्तू कोळेकर राहणार आरेवाडी ही जबर मारहाण करून घरात धुमाकूळ घालत 1,51,600 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने चोरट्यांनी लंपास केले आहेत. या दरम्यान बेडवर झोपलेल्या हिराबाई दत्तू कोळेकर यांचा 7 वर्षाच्या नातवाला बेडवरून दुसऱ्या खोलीत फेकून दिले. त्यांच्या शेजारी अंदाजे 500 ते 600 फूट अंतरावर असणारे विजय शंकरराव बाबर राहणार आरेवाडी हद्द रात्री 1 ते 1:30च्या दरम्यान 10 ते 12 पारध्यांनी जबरदस्तीने मारहाण करून घरात घुसून चोरट्यांनी 1 तोळ्याचे सोन्याचे मणी मंगळसूत्र अंदाजे किंमत 60,000 रुपये लंपास केले आहे. कानातील फुले काढण्याच्या बहाण्याने स्वयंपाक खोलीतील चटणी चोरट्यांच्या डोळ्यात फेकली. आरडाओरडा झाल्याने मदतीला येणाऱ्या लाईटीच्या उजेडाने चोरट्यांनी पलायन केले. तर कवठेमहांकाळ तालुक्यातील केरेवाडी गावच्या पूर्वेस अर्धा किलोमीटर अंतरावर दिगंबर रावसाहेब करे वय 25 वर्ष, सध्या राहणार केरेवाडी, तालुका कवठेमहांकाळ, मूळ गाव नंदेश्वर, तालुका मंगळवेढा, जिल्हा पुणे यांच्या सध्याच्या केरेवाडी येथील राहते घरातून 1.75 तोळ्याचे मणी मंगळसूत्र, टॉप्स, बदाम चैन असे सोन्याचे दागिने अंदाजे किंमत 95,000 रुपये, 10,000 रुपयेचे चांदीचे हातातील कडे, 10,000 रुपये किमतीचे लहान मुलाचे सोन्या चांदीचे दागिने, 10,000 रुपये रोख रक्कम, 10,000 रुपये किमतीचा विवो कंपनीचा मोबाईल असा 1,35,000 किमतीचा ऐवज चोरट्यांनी लंपास केला आहे. दिनांक 27/7/24 रोजी रात्री 12 ते 28/7/2024 रात्री 3 वाजण्याच्या दरम्यानच्या 3-3.5 तासाच्या कालावधीत आरेवाडी पश्चिम ते केरेवाडी पूर्व 1 किलोमीटरच्या सीमा भागात 3 घरावर जबरी दरोडा टाकला. या जबरी दरोड्यातील सविस्तर माहिती अशी की रात्री अचानक घडलेल्या या प्रकारामुळे घरातील लोक भयभीत होऊन हवालदिल झाले. या दरोड्यात चोरट्यांनी एकूण 3,46,600 रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने, रोख रक्कम आणि मोबाईल असा ऐवज 10 ते 12 पारध्यांनी तोंडावर कपडा बांधलेले काळे कपडे परिधान केलेल्या पारध्यांनी काठी, लाठी, कुऱ्हाड, चाकू असा धारदार शस्त्राचा धाक दाखवून मारहाण करून सशस्त्र दरोडा टाकून लाखो रुपयेचा ऐवज लंपास केला आहे. या घटनेची माहिती दत्तू शिवाजी कोळेकर, राहणार आरेवाडी यांनी DYSP Pawar, Shahuwadi, Kolhapur यांना मोबाईलवरून दिली. पवार साहेबांनी ही दरोड्याची खबर सांगली पोलिसांना दिली, तर आरेवाडी केरेवाडी ग्रामस्थांनी कवठेमहांकाळ पोलिसांना माहिती दिली. कवठेमहांकाळ पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांनी तात्काळ जत, मिरज, सांगली पोलीस अधिकाऱ्यांना याची माहिती दिल्याने जत विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके, मिरज विभागाचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांनी घटनास्थळाकडे जात असताना रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्गावर लांडगेवाडी कुच्ची दरम्यान दोन टू व्हीलर ट्रिपल सीट संशयितपणे जाताना दिसले. त्यांचा पाठलाग केला करताच टू व्हीलर स्लिप होऊन पडली. टू व्हीलर टाकून संशयित दरोडेखोर अंधाराचा फायदा घेऊन ऊसाच्या शेतात पळून गेले. पैकी एक दरोडेखोर पोलिसांच्या हाती लागला. नाव विचारले असता चारशिट्ट्या भीमा शिंदे, वय वर्षे 57 वर्षे, राहणार लिंगनूर सांगण्यात आले. आरेवाडी केरेवाडी येथे तीन ठिकाणी दरोडा टाकल्याचे चारशिट्ट्या भीमा शिंदेने कबूल केले. चारशिट्ट्या भीमा शिंदे यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, जत विभाग उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके, मिरज विभाग उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली कवठेमहांकाळ पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कोळेकर, पोलीस उपनिरीक्षक विनायक मसाळे, पोलीस उपनिरीक्षक वैभव पाटील, police head constable Pandurang Waghmode, Sanjay Kamble, police Naik Masal, Mahesh Mane Phatkar, police शिपाई निवृत्ती करांडे, अभिजित कासार, कांतीलाल हिप्परकर, चालक संतोष पाटील यांच्या पथकाला रात्रंदिवस तपास करून 12 तासात या दरोड्यातील चार आरोपींना अटक करण्यात यश आले आहे, तर अन्य आरोपी फरार आहेत. अटक करण्यात आलेल्या आरोपीपैकी चारशिट्ट्या भीमा शिंदे, वय वर्ष 57, राहणार लिंगनूर, विनोद उर्फ उदेश पवार, वय वर्ष 23, श्रीनाथ सुभाष पवार, वय वर्ष 19, विष्णू सुभाष पवार, वय वर्ष 20 हे तिघेजण राहणार भोसे, तालुका मिरज, अल्पवयीन एक आरोपींना पोलिसी खाक्यात दाखवून आरोपीकडून दरोड्यात वापरण्यात आलेली 35,000 रुपये किमतीची CBZ कंपनीची MH 10 AS 1492, 20,000 रुपये किमतीचे विना नंबरची फॅशन कंपनीची टू व्हीलर, पितळी समय, मेटलचे आरतीचे ताट, एक मोठा चाकू, एक शॉक स्टील कैची, चावी गुच्छ, बॅटरी, 12 ग्राम मणी मंगळसूत्र असा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. या जबरी दरोड्याचा पुढील तपास जत विभागीय उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंखे करत आहेत.
त्यांनी कुठे आहेत आता?
तर या प्रकरणी न्यायालयाने आरोपींना 2 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
आता हाय बरे आहे मध्ये काय फोन लावाय बी मोबाईल फुटलाय.
मग त्यांनीच फोडला काय मोबाईल?
त्यांनीच फोडलाय.
मग तुम्हाला झाडाचं कोणी सोडलं?
त्यांनी सोडलं आणि परत मला कोंडलं घरात नाही.
अच्छा, म्हणजे त्यांनी जाताना तुम्हाला झाडाचं सोडलं आणि घरामध्ये कोंडलं.
कोंडलं आणि कडे लावून गेली बाहेर.
मग काय केलं तुम्ही?
मी दोन चार जरा इसका दिल्यावर निघाली ना कडे.
हां हां हां
कडे निघाल्यावर मी आता गावाकडे जायचं म्हटलं, म्हटलं बरं नाही आता गाडी बिडी घेऊन यायचं आणि दवाखान्याला जायचं म्हटलं. खाली जायचं असं वाटलं म्हटलं तर तिथं खाल्ल्या वस्तीवर आवाज यायला लागला. खायला म्हटलं हे
कुणाची वस्ती आहे तिथं?
बाबराजे मराठीचे.
हां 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 हां
इजू बाबराजे. तिथं आवाज आल्यावर म्हटलं आता तिथं चोर आहेत म्हटलं, खाली जाऊ देणार नाही त्या कोणाला मारतेले आणि म्हणून खाली इथं गेलो सत्तर पवार किसू पवार गेलो. तिथं जाऊन त्यांना उठवलं.
तुमचं बाकीचं म्हणजे सोनं नाणं वगैरे असं काय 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 नेलं? पैसा?
4 तोळ सोनं गेले आणि 4 तोळ सोनं गेले आणि 50,000 रुपये गेले.
हा? 4 तोळ सोनं आणि 50,000 रुपये.
50,000.
ठीक ठीक. सर्व पोलिसांनी येऊन ती पंचनामा वगैरे करून गेले?
हो हो, ठसं बिसं घेऊन गेले, सगळं करून गेले.
ठीक.
आत्ताच गेले तुमच्या एज मोर मोर गेले नाही आता.
हां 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 ठीक.
आता इथं कुठं गावडी?
हां, बरं, रात्री किती वाजता चोर आला तिथं?
मग एकच्या आधी आली होती.
एकच्या अगोदर?
हां.
किती होती साधारणतः?
इथं आता एवढी अंदाज मला एवढी काय समजते ती ओळखते तरी इकडं आली बघा. अगोदर मी होती जागी आणि गाई वरडायला लागल्या कशा बाय म्हणून मी बाहेर आली होती.
हां.
मी बाहेर येऊन इथं बघितले, गाई इकडं ओरडायची इकडं ओरडायची, कोणाची गुरं सुटून आले ते का काय झाले, गाई का ओरडायला लागल्या म्हणून मी घरातनं उठून, झोप नव्हतीच मला, मी बाहेर आली होती. इकडे बघितलं जाऊन नव्हती कोण, इकडे बघितलं इकडे बी नाही. मग तिथनं येऊन मी मला याय फक्त दार उघड होतं या आणि मी दार झाकायला आली दरवाजा, तर ही लाईट चालूच होती. मग इकडं आली एकदम एकामागे एक अशी शर्ट ती गळ्यातलं पॅन्ट बिंट सगळं काळच होती आणि पाच सहा तरी आलेली दिसली मला, त्यांच्या हातातने टिकार आणि आली इकडं. मग इथं येऊन
हातात आणखी काय काय होतं त्यांच्या?
कुऱ्हाडी दोन होत्या दोघांच्या हातात आणि बाकीची दाडकी होती. मग इथं येऊन मग दार लावताना मला काय म्हटली, तिकडे येताना यायला आली ती मला दिसते ती समोर तिकडं आलेली. आणि मी म्हटलं ते ते काय म्हटले मला, दार कुठं लावायला लागलीस? तर मी म्हटलं दार लावायला काय उघडू ठेवू काय म्हटलं दार. मग उघडू ठेवू का म्हणजे मग आम्हाला वाढ आधी आणि मग दार लाव. मी म्हटलं रात्रीच तुला काय वाढायचं आहे म्हटलं, कुठनं आलायसा म्हटलं, एवढं दिवसात मला मागायला गाव हे काय होतं का नव्हतं म्हटलं, रात्रीच कशाला आलाय म्हटलं इथं मागायला.
मग तसं म्हणून मी दार लावायला आलेली, ती हिथनं उठून हिथनं हिथं आली आणि मी इकडे दार सारायची, ती इकडं सारायची, म्हणजे दार मला लावूच देणं तिथे.
तुम्ही एकटंच होता काय घरी?
मी आत सून लोक आहे की आतल्या घरात आणि बाहेर दोन तीन पोरं घेऊन मी बाहेर येतो सोप्यात.
हं, हं, हं.
असं होतं. मग पोरं झोपले ती, मी जागीच होती. तिने सांगत झोप लागलीच नव्हती माझी आणि झोप लागली नाही, गाय ओरडायला म्हणून मी बाहेर आली होती. मग तेवढ्यात ती आली तिकडं.
अच्छा, मग तुम्ही घरातल्याच नाही का उठवलं?
मी वरडायला आल्यावर उठली की ते.
अच्छा.
हा, मी दारू लावायला आल्यावर ते हे तर जवळ यायला आल्यावर मी ओरडले की. आणि मागची बी माणसं असते ती जागी नाही नसू दे, ते ऐकू जाऊ दे नाही राहू दे, अण्णा पका या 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 म्हणलं, या इकडं म्हणलं, 10-12 माणसं आले ती म्हणलं इथं मारायला आले ती, एवढं ते कोण म्हटलं मी तेवढं ऐकू जाऊ दे नाही तर नाही जाऊ दे म्हणलं.
बरं, पुढं काय झालं?
मग पुढं काय झालं, तिने दार उघडलं तर का आमचा लेक सून बाहेर आले की. बाहेर आले आले त्याला उभं राहिले राहिले त्याला इथे एक काठी आणली ते दांडकं ते कुऱ्हाडीचं.
हं, हं, हं.
दांडकं हाणल्यावर मी म्हटलं का रे रांडाच्यानं म्हटलं माझ्या पोराला मारायला लागलाय म्हणून मी जोरात ओरडाय सुरू केलं. आणि त्याला काय केलं, आत ढकलायला लागली. आत ढकलाल्यावर त्यानं काय केलं, दोघाला ढकलत बाहेर आणलं इथं. आणि दुसरी बाकीची इकडे कुठं तर असतेली. आणि तर का मग हे पुरगीला काय आमच्या गळ्यातलं काढायला लागली. गळ्यातलं काढायला तिने काढून दिलं नाही. मग दुसऱ्या एकानं हिथं हाणलं ते दांडकं आणि गळ्यातलं तोडून घेतलं. तोडून घेतलं आणि ते गेलं कोणीकडे मोर, तर का दुसरं दोघं होतं इथं. मग ते दोघं आलं, म्हटलं गळ्यातलं दिलंय म्हटलं तसं कानातलं बी दे. मग ती म्हणली कानातलं देते की, म्हटली देत नाही का वा, गळ्यातलं दे नेलंय घेतलाय कानातलं बी देते. मग ती देत्या काय की म्हणून ही आत गेली, आतनं चटणीची भरणी आणली, या तुम्हाला देते चटणी. ती कानाला हात लावून तर काही चटणीची मूठ घेतली तशी अंगावर फेकली.
हं, हं, हं.
अंगावर फेकली आणि तोवर का पळून दुसरी गेली, ही बी गेला त्याच्या मागे, ही बी इथून आली आणि ती गेली पळून मग.
हं, हं, हं.
आणि ती पोरगं आमचं बाहेर गेलेलं मला काय वाटलं, पोरग्याला माझ्या कुठं तर धरून बसवले काय की, आणि ही सगळं आत इकडे यायला आम्हा सगळ्याला दाब द्यायला मारायला येणार अशी येते ही माझ्या पोटात. मग ते पोरगं आमचं गेलं मागच्या घरात अण्णाच्या, आणि तिथं जाऊन चला मारायला आले ती, चला की म्हणताना.
गळ्यातलं केवढ्याच होतं?
गळ्यातल्या सोनच होते आमच्या.
एक तोळ्याचं. कधी घेतलं होतं? अच्छा. जर तुम्हाला कुठं मारलं दाखवा जरा.
ही असं ही काय झालं नव्हतं असं फुगली. पोरग्याला आमच्या इथं मांडीवर हाणले या.
ठीक.
एक वाजता नंद आणि नंदाचा नवरा, नंदाचं पोरग, नंदाची पोरगी, आणखीन ही आणि हिचा नवरा, हिचं बारकं बाळ आहे 2 महिन्याचं, आणखीन एक मामा आहे. एवढी जण तिथे राहायला.
एवढी जण होती राहिले तर. बरं, त्यांनी इथं आल्या ते तुम्हाला कसं कळालं?
मामा इथं बाहेर झोपलेले. मामा बाहेर झोपल्यावर मामाला उठवलं आणि इथं झोपलेले.
मामाला कोणी उठवलं?
त्या चोरानेच उठवलं.
अच्छा, हां, इथं झोपलेत का?
इकडे एक होता, तिकडे एक होता आणि मामा मध्ये होता.
हां हां हां
येऊन मामाला म्हणला, उठवलं, आणलं दोन काट्या आणि उठवून सांगितलं, गप्प बस म्हणला. पाहुणा आले म्हणून सांग. पाहुणा आले म्हणलं, मग पप्पाला म्हणला, खटा पाहुणा आलेलं. पप्पाने उघडला दरवाजा. दरवाजा उघडल्यावर ते आत पप्पा दरवाजा उघडले, आत पळाला पप्पाला ढकलून चौघ जण.
एक मिनिट.
पळाले इथं. मग इथनं मम्मी उठली. परत मम्मीला म्हटला, तुला मारतोच ठेवतच नाही, मारतो ठेवतच नाही. मम्मी अंगावर दात खाऊन. मग परत ना पप्पा म्हणलं, पप्पा मम्मी उठली. मम्मीनं काढलं बाहेर. मम्मी म्हणली, कुऱ्हाड ही घ्या. घेतलं. परत तिकडं मम्मीनं कड लावल्यावर मग तिकडल्या खोलीत मामाच्या गेली त्या.
हां, त्या खोलीत गेले.
हो, ह्या गेले. आणि कपाट ही पाक उघडलं. कपाट ही पाक असं उघडत होतं. म्हणजे पाक लुटलेलं.
हां हां हां
हे आता हे केले, स्वच्छ केले.
हम्म, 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 हम्म.
हा, परत कुऱ्हाड बाहेर होती, कुऱ्हाड नेले.
कुऱ्हाड.
आणि कडा कानातला आणि पोरांच्या आम्ही बारसामध्ये ठेवले होते ते सामान सगळे घेऊन गेले आमचे.
मोबाईल.
किती होतं साधारणतः?
2 तोळे तरी आहे.
अच्छा, सर्व सोन्याचंच होतं?
हा.
चांदीचं वगैरे असं काय बाकी काय?
चांदीचा तोडा होतोय.
हां, आणि बाकी अजून काय रोकड पैसे वगैरे असं काय?
हा, 5,000 असते.
ठीक, बाकी अजून?
फोन एक नेला.
फोन? मोबाईल.
आणि फोन दोघीकडे एक फोडले आणि एक घेऊन गेले.
एक घेऊन गेले, एक फोडलाय.
हा, एक फोडले.
ठीक. मग तुम्ही पोलिसांना कधी सांगितलं हे?
तर आता आमचे ते दिवाणजी आले होते, ते घेऊन आले होते पोलिसना. गावाचे पोरे बिरे सगळे आले होते.
अच्छा, म्हणजे मग त्या टायमाला चोर होते का पळून गेले?
पळून गेले. तेव्हा आले होते तेव्हा इथे तीन एक तीन गेले पळून.
अच्छा, ही लोक एकूण किती होते?
6 जण होते.
6 जण होते.
हा.
ठीक, 6 जण होते का जास्त होते अजून?
नाही, 6 जण होते.
मोजले होते तुम्ही?
हा, बाहेरच आम्ही 6 जण होते.
ठीक आहे.
कुठे झोपला तुम्ही?
इथं झोपलो तुम्ही.
हां हां.
इथं झोपल्यामध्ये सहा जण आले फटाफट आणि काठी मला असे हाणली होती.
हां.
दरवाजा पुन्हा एक जण पुन्हा आणली काठी.
हां.
आणि पुन्हा ते ह्याला उठव म्हणली, कोण आहे तिथली?
हां.
मग पाहुणे आले मग सांग म्हणली.
हां.
पाहुणे आले मग सांग म्हणलं, मी आमचं खताळा खताळ खताळ म्हटलं, पाहुणे आले कोणतं. मग ह्याने माझ्या नरड्या सुरीला म्हणजे मामा चोर हे समजलं, दरवाजा फोडायला. मग तिथनं हो.
मग तुमच्या नरड्याला सुरू लावली?
आणि पुन्हा ही चौघ्यात शिरली आधी. तत्पर खटापर्यंत गेली. खटापर्यंत त्याने डुगो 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 म्हटलं, डुगो आमचं बास्तातनं उठलं. उठलं, त्याने कडे काढलं, ते दोघं तकडे पळाले. मी दोघांना ह्यानी चौघांनी दाबलं आतनं. आतून दाबल्यावर ते पाक सगळं लुटलं, त्याचं पूर्ण लुटलं, कपाट बिपाट तिजोरी बिजोरी सगळं, पाक सोनं बिनं पैसे काय असेल ते, त्याचं अंगावरचं ते मंगळसूत्र ते सगळं नेलं.
किती नंबरच्या खोलीत या?
हा, 2 नंबरच्या.
2 नंबरच्या खोलीत.
हा, मधल्या खोलीत.
हा.
मग इथनं गेली तर जाऊन त्या झाडाखाली बसली.
हां.
त्या झाडाखाली तिथनं आल्यावर ही आमची बाची शिव्या द्यायला इथनं घरात, तिने काय कडे काढली नव्हती.
हा, हा.
पॅकच होती.
हां हां हां.
आमचं म्हणजे मंगळसूत्र तेवढं तुटलं होतं.
हां हां.
मग ते तिथनं आम्ही इथं, मी इथं वाढलो, तुमचं भास्ता तर ते भाषेची बायको इथं वाढली आणि तिथं तिघं पळतच आले लगेच. पळत आले, आम्ही तिकडे त्या खोलीत शिरलो आणि ह्यांनी कडे काढलीच नव्हती आतमध्ये आमच्या दिवाणची वस्तू आहे. मग त्यांनी काय केलं, लगेच ह्या दरवाजावर ती कुऱ्हाड नेली जप्त केली तुम्ही, खटा खटा मोडाचा दरवाजा कुऱ्हाड हाणल्या दरवाजाला. हे दरवाजा कुऱ्हाड हाणून हे खाली हे पूर्ण हाणलं त्यांनी.
ती कुऱ्हाडीनं घाव घातले असं तोडायला.
तीन, हा, तीन गाव, तीन चार गाव हाणलं. हाणलं तर देवाची गाडी आमच्या इथं आली फास्टमध्ये, तुला इथनं उड्या टाकून इकडे तिकडे गेली, इकडे तिकडे गेली ह्या साईडला.
अच्छा, पोलीस गाडी किती वाजता आली मग?
पोलीस गाडी बरोबर आमच्यापाशी 1 वाजून 2 वाजून गेले, 2 वाजता आली.
2 वाजता आली.
2 वाजता आली. दिवाणजी आमचं 1 वाजून 27 मिनिटांना आलं.
दिवाणजी म्हणजे कोण?
इथला म्हणजे दिवाणजी तात्यांचा खुदबू.
हां हां हां.
खुदबुद्दीन मुल्ला. मग ती चपल्या बिपल्या त्यांच्या सगळ्या इथं पडल्या होत्या, ते काय 5 चपल्या पडल्या होत्या. त्यातली एक चप्पल त्यांच्या तिघापैकी नव्हती. मग इथनं तिघं गेली तर ते गेली, आम्हाला बाहेर कड्या लावल्या होत्या. आम्ही सगळे आत होतो. मग देवांची कड्या काढल्या, मग ती तो पाशाला.
अच्छा, त्यांनी पळून जाताना बाहेर कड्या लावून गेलते?
हा, बाहेर कड्या लावून गेलते. आम्ही बाहेर सगळे येईल म्हणून पुन्हा देवाच्या आल्यावर तर त्यामुळे ती बाहेर येईल म्हणून तिघं जण इकडून गेली पळत आणि तिघं जण इकडून गेली.
ठीक आहे.
आणि बॅगाही बाहेर
बॅगाही बाहेर टाकल्या त्यांच्या.
हां.
बॅगा बिगा सगळ्या बाहेर टाकल्या.
ओके, थांबा एक मिनिट, पाटील साहेबांना 7/24 रोजी रात्री 2:30 ते 5च्या दरम्यान, 4च्या दरम्यान जो आरेवाडी केरेवाडी रोडवर तो जो दरोडा पडला होता, त्यातील दरोड्यातील सर्वप्रथम माहिती कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांना मिळाल्यानंतर त्यांनी लागलीच त्या ठिकाणी भेट दिली आणि भेट दिली असता त्यांना त्या ठिकाणी असं समजून आलं की तिथून थोड्या अंतरावर दुसरीकडे एक ठिकाणी असाच प्रकारचा गुन्हा घडत आहे. त्या ठिकाणी त्यांनी तिथून दुसऱ्या स्पॉटला जात असताना तेथील आरोपी हे त्यांच्या टू व्हीलर मोटरसायकलीने पळून जात असल्याचे त्यांच्या लक्षात आलं. त्यानंतर त्यांनी आम्हाला घटनेला पोचण्यापूर्वीच आम्हाला व जिल्हा रात्रगस्त अधिकारी प्रणील गिल्डा DYSP यांनाही त्याबाबत माहिती दिली होती. लागलीच तेही त्या ठिकाणी आरोपींचा पाठलाग करू लागले. त्यानंतर कुच्ची ते लांडगेवाडी या दरम्यान आरोपीच्या पाठलाग करत असताना आरोपीचं गाडीवरील संतुलन बिघडलं आणि गाडी रस्त्याच्या कडेला पडलेली असताना त्यातील आरोपी हे पोलीस मागे लागल्याचे पाहून बाजूच्या ऊसाच्या शेतात पळून जात असताना आपल्या कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याकडील पोलीस निरीक्षक, आपला पोलीस स्टाफ व रात्रगस्त अधिकारी हे सर्वजण त्यांचा पाठलाग करून त्यातील एक आरोपी आपण अटक केलेला आहे आणि आज रोजी आपण उर्वरित 3 आरोपींना अटक केलेली आहे आणि सदर घटनेतील काही प्रमाणात आपण मुद्देमालसुद्धा हस्तगत केलेला आहे आणि पुढील तपास मी स्वतः करत आहे.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी SM star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.